नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 7,000, जास्तीत जास्त दर 7,000 आणि सर्वसाधारण दर 7,000 रुपये प्रति क्विंटल. बारामती बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 6,900, जास्तीत जास्त दर 6,900 आणि सर्वसाधारण दर 6,900 रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 6,650, जास्तीत जास्त दर 6,850 आणि सर्वसाधारण दर 6,700 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक 145 क्विंटल, कमीत कमी दर 6,600, जास्तीत जास्त दर 6,900 आणि सर्वसाधारण दर 6,750 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 788 क्विंटल, कमीत कमी दर 6,550, जास्तीत जास्त दर 6,800 आणि सर्वसाधारण दर 6,725 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक 1,000 क्विंटल, कमीत कमी दर 6,500, जास्तीत जास्त दर 7,500 आणि सर्वसाधारण दर 7,250 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024ला कापसाला मिळालेले कमीत कमी दर पुढीलप्रमाणे आहे. राळेगाव बाजार समिती जात लोकल आवक 4,300 क्विंटल, कमीत कमी दर 6,500, जास्तीत जास्त दर 7,220 आणि सर्वसाधारण दर 7,100 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक 319 क्विंटल, कमीत कमी दर 6,500, जास्तीत जास्त दर 7,040 आणि सर्वसाधारण दर 6,810 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 2,060 क्विंटल, कमीत कमी दर 6,400, जास्तीत जास्त दर 7,020 आणि सर्वसाधारण दर 6,950 रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात लोकल आवक 138 क्विंटल, कमीत कमी दर 6,400, जास्तीत जास्त दर 7,000 आणि सर्वसाधारण दर 6,700 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 9,000 क्विंटल, कमीत कमी दर 6,000, जास्तीत जास्त दर 7,310 आणि सर्वसाधारण दर 6,500 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024ला सर्वात जास्त आलेली आवक कापसाची पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक 9,000 क्विंटल, राळेगाव बाजार समिती आवक 4,300 क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक 2,060 क्विंटल आणि देऊळगाव राजा बाजार समिती आवक 1,000 क्विंटल आणि पारशिवनी बाजार समिती आवक 788 क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 16 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक होती 30,611 क्विंटल आणि या दिनांक 20 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक आहे 18,043 क्विंटल, म्हणजे आवक 12,568 क्विंटलने घटलेली आपल्याला इथे दिसून येतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 16/2/2024 म्हणजे 16 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7,200 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024ला कापसाचा सर्वसाधारण दर 7,250 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर 50 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.